नमस्कार सर्वांचं, Jayshree-ladies-tailor चॅनलमध्ये स्वागत आहे. आपला मराठी चॅनल आहे आणि आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आले, बोटनेक गळा कटिंग. तर हे पहा, हा ट्रेंडिंग गळा आहे, सर्वांना खूप आवडतो. तर हा ब्लाऊज कट कसा करायचा त्या संदर्भात माहिती सांगते. तर पाहू शकता, मी ब्लाऊजची उंची घेतली आहे 15 इंच आणि तब्येत आहे लेडीची आणि 11.75 इंच घडी घेतली ब्लाऊजची. आणि त्यासाठी आधी मी इथं 3.5चा एक चौकोन केला आहे, हे पाहू शकता, चौकोन करून घेतलाय. सोपे असतात बोटनेक. आणि इथून आपलं 1 इंचावर खून करून असा शेप दिलाय, हे पहा. आणि इथं सेम तसंच 1 इंच अंतर ठेवलंय मी. तुम्ही इथं जोडून पण घेऊ शकता, पण मला तिथं जोडायचं नाही, मी इथं बटन लावणार आहे. आणि मी इथं बी खाली परत ह्या चौकोनानुसार 7 इंचाचा गळा घेतलाय, त्याचा आपण परत 3.5चा एक बॉक्स बनवलाय, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला आकार द्यायचा आहे या ब्लाऊजला, तर या पद्धतीने आपण आकार देऊ शकतो. इथून सुरुवात करायची, इथून थोडंसं नॉर्मल असं घ्यायचं, असं असा असा आकार द्यायचा. आणि इथं पण हे पहा, तर पाहू किती सोपं आहे का नाही, हे पहा. आणि शिवला की खूप सुंदर दिसतो. आणि याचा शोल्डर बोट नेकचा मी ठेवलाय, इथं पाहू शकता 2.5 इंच. आणि मुंडा उंची घेतली बोटनेकसाठी 7 इंच. आणि इथं 1.5 घेऊन आपण इथं आकार दिलाय, हे पाहू शकता 1.5 इंच. आणि इथून आपण मध्याच्या पुढे थोडंसं नॉर्मल असा आकार द्यायचा. आणि ही आपली घडी. आणि कशी वाटली माझी पद्धत कमेंट करून नक्की सांगा. आणि Jayshree-ladies-tailor चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस ऑलवर ठेवा आणि सर्वात आधी माझे व्हिडिओ पहा.